नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी जयेश सुधीर डिचोलकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या MalvaniJayeshwithLakshmi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज हा सोमवार, काल रात्री होळी होती, आज रंगपंचमी आहे. तुमका सगळ्यांका होळीच्या आणि रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या बिल्डिंगमध्ये लहान पोरं रंगपंचमी करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येते बघू, स्किप नका करू. चला,
काका, पाणी भरून घ्या. अंकल, पाणी भरून घे ये.
हे बघा, ही मुलं आहेत आमच्याकडे खेळतात. सगळ्या बिल्डिंगची मुलं जमा झाली आहेत आणि खेळतात. ही बघा, ही बघा काय काय हय, ही बघा, ही माझी मुलगी, ही माझ्या मुलीची बेस्ट फ्रेंड ओवी, तिची बहीण आराध्या, तिचं नाव नाही माहीत. ही विद्धी,
शिवानी.
हा ही शिवानी, ही ओवी
शिवानी. आणि ही होली.
आणि हा झंप्या माझा मुलगा. हा
किती मोठी पिशवी बघा.
हे बघा, खास फ्रेंड हा, दोघी खास फ्रेंड एकदम.
हा माझा मुलगा हर्ष, हा ह्याचा हा माझ्या मुलाचा खास फ्रेंड विघ्नेश, विघ्नेश हाईट्स. हा दीपक, सुशांत, सॉरी हा सुशांत.
दीपक नाही, सुशांत. सुशांत सिंग राजपूत. राजपूत नाही, अरे मीच पकडले आणि मला.
अरे जाऊन खेळा खेळा, त्यांना बोलवा बाहेर.
अरे हाँ, मैंने भी नहीं भेजा. अरे अरे क्या कर रहे हो? उसके ऊपर क्यों पड़ रहा है?
हे बघा आता गायत्री आली, गायत्री आमची गायत्री आणि ही मोलिका. ए ए अरे घरात
हे काय हे? ए बस, ए बस, ए बस, ए बस, अभी लोग मजा ए
यांची अजून मजा चालू आहे. काय काय पोरा गेली घरी, थंडी बाजूक लागली म्हणून यांची मजा चालू आहे बघा. यो विघ्नेश, ही त्याची बहीण मोलिका, ही आमची गायत्री जोशी, ही गायत्री जोशी. माझो मुलगो खंय गेलो काय माहिती. ही बघा ही मोलिका, तो थंय तो बघा तो सुशांत बसलो.
ए सुशांत इधर आ.
अजून यांची पण अजून कलर चालू आहे, यांचे कलर चालूच आहेत अजून. हे बघा
चल बस.
कलर मिक्सिंग चालू आहे यांची. हे बघा
एक आली. हाँ
बघा, इलो इलो, ह्यो बघा इलो, ह्यो बघा इलो, ह्यो बघा इलो, ह्यो बघा. हे इथे हे बघा, हे बघा.
Uncle uncle uncle
आणि यांच्या चार पाच मुलं असत, बाकी सगळी मुलं गेली घरी. यांची मजा चालू आहे. ती बघा, ही बघा, ही गायत्री, ही बघा, ही गायत्री, ही बघा मोनिका.
अब तेरी बात.
हे ग- घरी जाईल, घरी जाईल, घरात पाणी जाईल.
नहीं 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 नहीं, मेरे को भी मेरे को मेरे को भी मेरे को भी डालना. चीटिंग मत कर, चीटिंग मत कर गायत्री. हाथ छोड़, हाथ छोड़. चल तेरे को पानी लेकर आ जा. आ जा, तेरे को पानी लेकर आ जा. ए कुत्ते, अरे मेरे को बोला ना. ये मुझको बोल पहले ये पानी ले. ए पानी नहीं, खत्म हो गया. ए उसे दे. भाग गया तू. कलर. ओ भाई बराबर कर. अंकल ये देखो मिर्ची और पानी डालना मिर्ची और और पानी.
चला तर मग, चला, अशा प्रकारे संपवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला, परत एकदा सर्वांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे थंडी लागली, अरे ताजी लागली, अरे ताजी लागली.